त्याच वेळेस तुम्ही सांगितलं त्याच वेळेस आम्ही मुंबईतल्या आमच्या गेले असतील ते त्याच्यानंतर काय आम्ही माहिती घेतली नाही आम्ही सुद्धा आमची मान्य न्यायालय शंभर टक्के ऐकून घेणार आहे आणि आम्हाला न्याय मिळणार आहे त्यात काही शंका नाही कसली शंका न्याय मिळणार परवानगी मिळणार आम्ही आझाद मैदानाला जाणार अमर उपषण लोकशाहीचे सगळे नियमाचं पालन करून करणार

आंदोलन करावंच आणि अन्याय पण घ्यावाच लागणारे आणि उद्या सकाळी दहा वाजता आम्ही मुंबईकडे निघणार त्या समितीमध्ये महाराष्ट्रातले मा, मराठा समाजात सर्व नेते आहेत नाव असून राधाकृष्ण विखे पाटील अध्यक्ष आहे चंद्रकांत पाटील गिरीश महाजन दादा भुसे उदय सामंत शंभूराज देसाई आशिष शेलार शिवेंद्र राजे भोसले मानिकराव कोकाटे मकरंद जाधव पाटील बाबासाहेब पाटील हे नाव यासाठी सांगत की तुम्हाला असं वाटतं की यामधले कुणाशी तुम्ही चर्चा करून यामधला काही सुवर्ण मध्य साधू शकता कुणी अंबालबाजून द्यातल्या काय अडचण नाही तुम्ही एखाद्या कोतवालाच्या हाताने जरी अंबलबाजून आणून दिल्या जीआर काढून तरी आम्हाला मान्य आहे बस का साध्या माणसाच्या हाताने दिला एखाद्या तुम्ही नौकराच्या तरी मान्य जे आर काढा आणि अंमलबाजीने केलेली सांगा नसता मिड्याच्या बांधवाजवळ जो ती सांगा ते आम्हाला सांगते कारण ते पहिलेच रडगा नाही ती समिती पाहिले ते होते आता हे आले त्याचा याचा काय समज समिती उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील असं म्हणतात रांगे पाटील यांच्या मागण्या संदर्भात आम्ही आढावा घेतलेला आहे संदर्भात आम्ही चर्चा देखील केली आहे आणि त्यामधलं एक न्यायमूर्ती शिंदे समितीला सहा महिन्याची मुदत वाढ देखील दिली आहे आणि सर्व काही सरकार सकारात्मक आहे दोन महिने झाले मुदत वाढ दिलेली आता नाही दिली ती ती बंद पाडली होती म्हणजे केली ती सगळी आपण आताच उपोषण केल्यानंतर तिला मुदत वाढ दिलेली आहे आणि त्याच वेळेस त्यांनी वेळ घेतलेला आपल्याकडून की सरकार आता वीस पंचवीस दिवस झाला आलेलं तुम्ही वेळ द्या आम्ही तेरा महिन्यापासून गॅजेटेरचा अभ्यास चालू आहे तर आम्हाला तीन महिन्याचा वेळ दिला तर आम्ही तिन्ही गॅजेटरचा अभ्यास करतो अठ्ठावन्न लाख नोंदी यात त्याचाही असं सगळं मिळून तुमच्या मागण्याची अंमलबाजाने करतो त्याला आता सात महिने झाले किती दिवस थांबायचं आणि का थांबायचं असून नसतं तर ठीक होतं असून का थांबायचं हक्काचं असून का थांबायचं देवेंद्र फडणवीस यांनीच आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे आणि आरक्षण देण्यात अडचण निर्माण करतात हा तुमचा जो आरोप आहे तो खोटा आहे असं विखे पाटील मी त्यांना जास्त माहित असेल मग समाजापेक्षा नेता मोठा आणि समाज मोठा नाही या विचारात एकाही राजकीय मराठ्याच्या नेत्याने वागू नये आता तशी वेळ राहिली नाहीये आणि ती वेळ नाहीये आता समाज प्रगतीकडे उन्नतीकडे न्यायचा आहे समाज उंचीवर न्यायचा आहे तर आता मराठ्यांनीच मराठ्यावर आरोप करायचे दिवस नाही येत हे मराठ्याच्या सगळ्या नेत्यांनी समजून घ्या तुम्हाला सगळ्याला हात जोडून सांगतो आता ती वेळ नाही आहे मराठा संपवायचा ठरवलेला आहे मराठा मोठा होऊ द्यायचं नाही हे ठरवलेलं आहे म्हणून सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी जरा थोडस समजून घ्या आमची तळमळ समजा आमची तळतळ समजून घ्या गोरगरिबांना किती वेदना येत आणि तेच गोरगरिब तुम्हाला मोठं करते आता आपल्या आपल्यात भांडायचे दिवस मराठ्यांना नाही येत राजकीय नेत्यांनी पक्षापेक्षा नेत्यापेक्षा जातीला मोठं माना आणि थोडस फक्त झुप्त माप जातीला द्या थोडस बाकीचे जाहीर करते तुम्ही कमीत कमी समाजाला झुप्त माप द्या आणि एकदा समाज मोठा करा तुम्हाला काय राजकारण करायचं ते करा ही संधी जाऊ देऊ नका तुमच्या राजकारणामुळे तुमच्या पक्षामुळे तुमच्या नेत्यामुळं जातीचं वाटवळ होऊ देऊ नका ही सगळ्या पक्षातल्या नेत्यांना विनंती ने एवढीच संधी आहे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आणि आता सरकारला कुठंही बोलायला जागा नाही ओबीसीत मराठा आहे हे शंभर टक्के आता सिद्ध झाले पन्नास टक्क्याच्या मध्ये त्यामुळे एवढ्या वेळेस तुमची माझी नाराजी सोडून द्या आणि जातीसाठी उभारा ही तुम्हाला विनंती करून सांगतो आपल्या आपल्या अंगावर येऊ नका विखे पाटलांनी तुम्हाला काहीच कारण नाही चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली दोन वर्ष आलं तुम्हाला वेळच देतोय आम्ही तुम्हीच आता जण जातीच्या बाजूने झुकते व्हा आणि जात मोठी करू लागा पुन्हा जर हे विषय माग पुढे झाला कधी जात मोठी होणार नाही आणि जातीच्या चा जाऊ नका बाळांचा तळतळा कुणी घेऊ नका मराठींची जात मोठी करायसाठी उलट सगळे मराठी भाजप शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काय जेवढे असतील सगळे एका बाजूने राहा कारण प्रश्न जातीचा आहे राजकारणाचा नाही सरकारच्या गोटातून एक बातमी समोर येते की वेळ पडल्यास आरक्षणा उपसमिती तुमच्या भेटीला या ठिकाणी येऊ शकते आणि तुमचे जो आहे तो देखील प्रयत्न होऊ शकतो आम्ही का हो येऊ नका म्हणलो आम्ही कधी या येऊ नका असं बोललोच नाही कोणाला ना मला चर्चेत रच नाही राहिला लिखित रस नाही राहिला आम्हाला आता अंमलबाजवणी पाहिजे